हैवाना, अरे सोडणार नाही मी तुला. आम्हाला आम्हाला वन वन भटकायला लावतो हैवाना. नाही नाही सोडणार मी तुला.
तू तुझ्या जिंदगानीवर. अरे स्वतःला मर्द म्हणतो आणि हा मर्दपणा एका म्हाताऱ्यावर दाखवतो. नालायकाची औलाद.
मला नामर्दाची उपमा देतेस काय? चाल, दीड नंबरची भिकारी तू माझ्या अंगावर थुंकतेस, माझ्या अंगावर थुंकतेस काय? माझा मर्दपणा तुला इथंच जाणवत असता, पण नाही, मला बघायचं आहे तुमचा हा दारिद्र्याचा खेळ. तुला काय वाटलं? मोठ्या डोळ्याने याच्याजवळ सांगेन त्याच्याजवळ सांगेन म्हणत होतीस तू, पण शेवटी काय झालं? हा? आता आणि अरे तू माझा ऐकलंच नसला केशव, तर तुझ्यावर ही दारोदारी भीक मागायची वेळ आलीच नसती.
एक धागा
लढत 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 लढत.
शंभर धागे दुःखाचे, जर तारी हे वस्त्र मानसा तुझिया आयुष्याचे. एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे, जर तारी हे वस्त्र मानसा तुझिया आयुष्याचे एक धागा सुखाचा.
देवा, का आमच्या मागे लागलाय रे? का आमच्या आयुष्याच्या मागे लागलाय?
सौदा
अरे जिथं गेला तिथं.
जन्मदात्याचा
अरे कुठं तरी सुखाने जगू दे रे आम्हाला. अरे दोन घास तरी सुखाने खाऊ दे रे. जिथं गेला तिथंच दुःख. अरे या दुःख यातना नाही सहन होत रे, आता नाही सहन होत.
सौदा
विधात्या, ए विधात्या, अरे अरे एकदाच मरण का नाही देस रे तू आम्हाला?
तेथून असा
जन्मदात्याचा
का आमचा अंत पाहतोस रे तू? हा? का?
सौदा
अरे सत्यासारख्या गुंडाला आमच्या मागे मागे का लागावं? अरे शेतकरी होणे हा का त्या माणसांना पसंत नाही का? आणि तुला पण नाही रे. तू तू या लाचार असहाय्य झालेल्या गरीबाला छळतोय. खरं आहे म्हणा तुझं, खरं आहे.
बाबा, अहो त्या देवाला दोष देऊन काही अर्थ नाही हो. आपल्या नशिबात फाटकाय आणि जे नशिबात लिहिलं असते ना तेच घडतंय बाबा, तेच घडतंय हो.
सौदा जन्मदात्याचा, सौदा जन्मदात्याचा, सौदा जन्मदात्याचा, सौदा जन्मदात्याचा.
भीकेचं गाणं आहे, भीकेचं गाणं, भीकेचं गाणं आहे, भीकेचं गाणं आहे.
बाबा, तुम्हाला भूक लागली असेल ना?
नाही त्याला माहित आहे, माहित आहे.
होय.
मी मी या आई बाबांना काहीतरी काहीतरी भीक मागते हो.
ते कुठं ते कुठं
रात्रीची पिढी भाकर भेटली तरी द्यावं. माझ्या बाबाच्या पोटात चार दिवसापासून अन्न नाही हो, अन्न नाही.
ते
द्या बाई, कोणीतरी भीक द्या हो. द्या बाबा, कोणीतरी द्या हो.
खाली करायला लागेल.
दया करा कुणी धर्म करा हो, दया करा कुणी धर्म करा हो, आम्हा गरिबावरती. नको आम्हा पुरणपोळी, भाकर पोटापुरती. नको आम्हा पुरणपोळी, भाकर पोटापुरती. दया करा कुणी धर्म करा हो, दया करा कुणी धर्म करा हो, आम्हा गरिबावरती. नको आम्हा पुरणपोळी, भाकर.